हाय, मी Akshara Mali आणि तुम्ही बघत आहात खळबळगोष्टी. अजिंक्य योद्धा, धुरंधर राजकारणी, असामान्य शौर्य, शस्त्र आणि शास्त्रांचे अचूक संतुलन, 13व्या वर्षी 13 भाषांचे ज्ञान, 16व्या वर्षी पहिले युद्ध, असे महापराक्रमी स्वराज्यरक्षक संभाजी महाराज 9 वर्षाच्या काळात 120 युद्ध लढले. राष्ट्रमाता जिजाऊंच्या छत्रछायेखाली वाढलेले संभाजीराजे राजकारणातील डावपेच आणि युद्धांच्या मोहिमा लहानपणापासूनच बघत होते. स्वराज्य जिंकणे इतके सोपे नव्हते. सह्याद्रीच्या पर्वतांवर तीनच लोक चढू शकत होते, वाघ, वारे आणि मराठे. त्यामुळे औरंगजेबाच्या 8 लाख सेनेला 20,000च्या सैन्यांनी सळो की पळो करून सोडले. त्यामुळे स्वराज्य अबाधित राहिले. येत्या 14 फेब्रुवारीला येणाऱ्या छावा चित्रपटात महाराजांचा लपलेला इतिहास जगासमोर येणार आहे. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.